नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आशू हा मुक्ताला म्हणत असतो की काय गं, तुझ्या नवऱ्याला किती ॲटिट्यूड आहे, काय मुक्ता तुझा नवरा असं असेल मला वाटलं नव्हतं. तेव्हा मुक्ता म्हणते नाही आशू, असं नाही आहे, त्याचं भले स्टार्टिंगला तुझ्यावर बॅड इम्प्रेशन पडलं असेल, पण जेव्हा तुझी आणि त्याची ओळख होईल ना तेव्हा तुला कळेल की तो कसा आहे. तो बिलकुल स्वार्थी नाही आहे. अरे आधी माझ्यासुद्धा मनामध्ये हा गैरसमज होता, पण नंतर नंतर मी त्याला ओळखलं, तो खूप चांगला आहे आणि जगातील सर्वात भारी नवरा माझा आहे असं मला अभिमानाने कोणालाही सांगायला आवडतं, कारण सागर आहेच तसा. तुला थोडा वेळ लागेल त्याला ओळखायला, पण माझा नवरा खरंच खूप चांगला आहे. तेव्हा आशू म्हणतो ओके, तुझे बेस्ट हजबंड आणि त्यानंतर बेस्ट वाईफ असं तो म्हणतो. पुढे आता तो म्हणतो मुक्ता मला जेवायला वगैरे वाढलं नाही आहे ना, म्हणजे ती पुरी भाजी डाळ भात ते असं मला काही चालणार नाही आहे, ते सागर संगी जेवण मला नकोच आहे. तेव्हा मुक्ता म्हणते काय? तेव्हा मुक्ता म्हणते अरे मी तर तुला जेवणासाठीच बोलवायला आली होती, माझ्या सासूने तर ताट पण बनवून ठेवले. तेव्हा आशू म्हणत असतो की मला नको आहे पण ते सागर संगी जेवण, मला असं वाटलं होतं की तुला जुन्या आठवणी लक्षात असतील, तू माझ्यासाठी पाणीपुरीचा सेटअप करून ठेवशील, पण तसं काहीच नाही आहे मुक्ता तुझ्या घरात तर. तेव्हा मुक्ता म्हणते असं धूमकेतूसारखं उगवायला मी सांगितलं नव्हतं तुला. मुक्ता म्हणते की संध्याकाळी आला असतास तरी मी बनवू शकले असते, पण इतक्या घाईघाईमध्ये मी कसं करणार आहे. तेव्हा चालेल ना मग संध्याकाळी पाणीपुरी मला देत असशील ना तर मी थांबेल, पण मी आज पाणीपुरी खाल्ल्याशिवाय राहणार नाही. पुढे आता आशू हा इंद्राला आवाज देऊन म्हणतो की काय मग आज पाणीपुरी भेटेल ना मला खायला? तेव्हा मुक्ता म्हणते हे माझं सासर आहे, माहेर नाही, शांत बस जरा आशू. तेव्हा त्याही म्हणू लागतात की आत्ता या वेळेला पाणीपुरी? आणि मग मुक्ताला हसायला येतं आणि म्हणते की हो याला पाणीपुरी खायची आहे. दुसरीकडे सागर हा त्याच्या रूममध्ये खूपच रागाने गेलेला असतो आणि तो चकरा मारत विचार करत असतो की आतापर्यंत सागर म्हणजे मी आणि माझ्या मुक्तामध्ये मध्ये मध्ये येण्यासारखे भरपूर लोकं होती आणि आता त्यात अजून भर झाली आहे तो म्हणजे अक्षय देशपांडे. तेव्हा आता गणपतीला प्रार्थना करत सागर म्हणत असतो की देवा काय चालवलंयस तू, हे माझ्याच बाबतीत का होतं? आधीच मुक्ता आणि माझ्यामध्ये दुरावा करण्यासाठी भरपूर लोकं होती आणि त्यात आता हा अक्षय कशाला इथे आला आहे? तेव्हा आता सागरचंच दुसरं मन म्हणजे सागरचाच जो भास असतो दुसऱ्या सागरबरोबर बोलण्याचा, तर तो आता खूप मोठ्या मोठ्याने हसायला लागतो. तर हा सागर म्हणत असतो की काय हसायला काय झालं? तेव्हा सागरचं मन म्हणत असतं की राग येतोय का, मुक्ताबरोबर आशू बोलतोय तर तुला जळण होते का? तेव्हा सागर मुद्दामूनच खोटं म्हणत असतो समोर उभं राहून की नाही मला कशाला राग येईल, मुक्ताचा तो जुना मित्र आहे ना, मग मला कुठे वाईट वाटणार आहे. तेव्हा आता सागरचं दुसरं मन सागरला पुन्हा हसू लागतं आणि म्हणतं की अरे मुक्ताचं ठीक आहे, पण तुझ्या घरातले बाकीचे लोकही आशू आशू करताय, तेव्हा तुझ्याकडे दुर्लक्ष होते घरच्यांचं असं नाही वाटत का तुला? तेव्हा आता तो खूप एकटा पडला असं तुला नाही वाटत का? तेव्हा सागर पुन्हा म्हणतो की ते तर मलाही दिसतंय, पण मी कोणाला काहीच नाही म्हणू शकणार.
पुन्हा सागरचं मन सागरला म्हणत असतं की अरे, घरात पाहुणे आले म्हणून कर्त्या पुरुषाकडे कोणी दुर्लक्ष करतं का असं? बोल ना, आहे का तुझ्याकडे उत्तर? का तुझ्या घरातले तुझ्याशी असं वागताय? तेव्हा सागरला सागरचं मन हे खूपच चिडून देतं आणि सागर पूर्णपणे हँग झालेला असतो. तेव्हा सागरला राग येतो. सागर म्हणतो की तू माझ्या मनाचा विचार करूच नकोस. कसं आहे ना, मुक्ताचं फक्त माझ्यावर प्रेम आहे आणि आमच्या दोघांच्यामध्ये कोणी किती येण्याचा प्रयत्न केला तरी मुक्ता ही माझीच राहणार आहे. तेव्हा मला जास्त शिकवू नकोस असं सागर रागानेच म्हणतो. तर दुसरीकडे सागरला आता त्याचं मन म्हणत असतं की बाहेर जरा बघ काय चाललंय ते, बाहेरचं दृश्य बघितलंस का? तेव्हा आता सागर बघतो बाहेर येऊन तर आशू पाणीपुरी खात असतो आणि घरातले सर्वजण खूप कौतुक करत असतात आणि आशू म्हणत असतो की स्वर्गसुख कुठे असेल तर ते इथे. तेव्हा आता सागरला खूप जलस फील होतं आणि तो मागे वळून पाहतो तर मागे कोणीही नसतं. तेव्हा हा त्याचाच भास झालेला त्याला बोलत असतो. तर पुढे आता तेव्हा आता सागर चिडूनच म्हणतो की बघतोस हा लिंबू टिंबू कोण आहे ते. आणि मग आता पुढे आशू हा म्हणत असतो की मला एक लाल कपडा द्या डोक्यावर बांधायला. मुक्ता म्हणते आता हे काय? तेव्हा आशू म्हणत असतो की म्हणजे मी तुम्हाला एक पाणीपुरी द्या, रगडापुरी द्या, दहीपुरी द्या, तुम्ही असं म्हणायचं आणि मी तुम्हाला पाणीपुरी देईल. स्वाती म्हणते अहो हा पाणीपुरीचा सेट तुमच्यासाठी लावला आणि तुम्ही आम्हालाच खाऊ घालणार का? तेव्हा आता सर्वजण हसायला लागतात. आशू आता मुक्ता आणि आशूच्या कॉलेजच्या लाईफबद्दल सांगायला लागतो की तिथे आम्ही पाणीपुरी खायचो, खूप छान असायची आणि तो मस्करीही करत असतो. तेव्हा मुक्ता त्याला म्हणत असते की जरा हळू, जरा गप. तरी आशू म्हणत असतो की तुला माहिती आहे ना मला मस्करी करायची सवय आहे. तेव्हा सर्वजण हसत असतात. आता इकडे सावनीने पाहिलेलं असतं, ती लगेच म्हणते की अरे वा, पाणीपुरीची पार्टी. आणि ती मनाशीच म्हणत असते की घ्या घ्या पाणीपुरी खाऊन घ्या, कारण थोड्याच वेळात तुमच्या तोंडचं पाणीच पळणार आहे, तुमच्या तोंडाची चव जाणार आहे. थोड्याच वेळात असं एक वादळ येणार आहे ना की पूर्ण घरच उद्ध्वस्त होईल. मी आता काय करते मुक्ता, तू आदर्श भत्त्यांचा डोलारा तर बांधून ठेवलाय, पण तो कसा कोसळणार आहे ना तेच आता तू बघ. तेव्हा इकडे आता सर्वजण पाणीपुरी खात असतात आणि सावनीचं मात्र वेगळंच काहीतरी चालू असतं. तर पुढे सावनीही म्हणत असते की मला असं वाटलं होतं की इकडे वरण भात आणि काहीतरी सागर संगीत मेनू असेल, कारण घरात गणपती बसले आणि यांना पाणीपुरी खायचं सुचते. तेव्हा आता सावनी मुद्दामूनच समोर येते आणि म्हणते की हा कोण? तेव्हा आता अक्षयची ओळख मुक्ता तिला करून देते आणि त्यानंतर ती म्हणते की अच्छा, अक्षय देशपांडे का तू? लगेच त्याचा हात मिळवते आणि ओळख करून घेते. आता सावनी ही लगेच अक्षयला म्हणते की मी सागरची एक्स वाईफ. ती आता काही खोटं न लपवता स्पष्टपणे सांगते. तेव्हा आता आशू विचारात पडतो आणि मुक्ताकडे पाहू लागतो. तो आता सावनी एवढं बोलून आतमध्ये निघून जाते. तर आशू इकडे मुक्ताला म्हणत असतो की हा काय प्रकार आहे, एक्स वाईफ सागरची आणि तीही तुझ्यासमोर इथेच राहते. मग आता मुक्ता म्हणते की कसं आहे ना, सागरच्या मोठ्या मुलाची म्हणजे आदित्यची कस्टडी ही हिच्याकडे आहे आणि त्याच्यामुळेच ही आमच्या घरामध्ये राहते, बाकी काहीच नाही. पण आशू म्हणत असतो की मुक्ता तू कसं मॅनेज करते, एक्स वाईफ इथे आणि तू सुद्धा. तेव्हा आता मुक्ता ही विषय बदलते आणि म्हणते की आशू, मी तुझ्यासाठी एवढा चांगला सेटअप केला आहे पाणीपुरीचा, ते खायचं सोडून तू मला माझी हिस्ट्री काय विचारतोय, कशाला माझा मूड खराब करत आहेस, चल बरं पाणीपुरी खायला बस. तेव्हा आता आशू हा पाणीपुरी खायला सुरुवात करतो आणि तिथे आता लगेचच सागरसुद्धा आलेला असतो.
आता सागरला पाहून आशू त्याला म्हणतो की काय मग बायकोच्या हातची पाणीपुरी खाल्ली आहे की नाही कधी? तेव्हा सागर म्हणतो की नाही. मग आशू म्हणतो अरे एक नंबर पाणीपुरी बनवते मुक्ता, तू खाल्लीच नाही? अरे तुमच्या लग्नाला एवढे वर्ष झाले तरीसुद्धा तू पाणीपुरी खाल्ली नाही अजून? तेव्हा सागर म्हणतो आम्हाला बनवून दिली तर मी खाणार ना. सागर खूप रागाने बोलत असतो. तेव्हा मुक्ता दोघांकडे पाहायला लागते. मग आता बस खाऊन घे माझ्याबरोबर, माझ्या निमित्ताने तुलाही पाणीपुरी खायला मिळेल असं तो म्हणतो. तेव्हा सागरला खूप राग येतो. तो मुक्ताला म्हणतो की तुझा मित्र ना बकासूर आहे. मुक्ता म्हणते काही काय म्हणताय, बसा ना गपचूप शांत. तेव्हा सागर हा खूप चिडलेला असतो. तर मुक्ताला कळतच नसतं की आता तिने काय बोलायचं पुढे, कारण सागरचा राग पाहून तिला आता टेन्शनच आलेलं असतं की आशू आल्यामुळे सागरला किती त्रास होतोय. तर सागर म्हणतो की तुला काय वाटलं मी कमी आहे, मलाही पाणीपुरी खाता येते. तेव्हा बस ना असं आशू ते त्याला म्हणतो आणि मग दोघंही चॅलेंज करतात की मग दाखव खाऊन पाणीपुरी. मुक्ता म्हणते सागर तुम्हाला जमेल ना, कारण ती खूप तिखट आहे. अहो आशूला खूप तिखट लागतं म्हणून मी खूपच मसाला टाकला आहे. तेव्हा आता तो फ्लाय अँड किस देतो. तर मुक्ता त्याच्याकडे रागाने पाहत असते आणि म्हणतो की खरंच खूप छान बनवली मुक्ताने पाणीपुरी. आता मात्र सागरचा खूप संताप होतो. तो म्हणतो की असं का? लगेच सागर खुर्चीवर बसतो आणि म्हणतो की ठीक आहे होऊन जाऊ दे. आता मुक्ता दोघांनाही सारख्याच प्रमाणात पुऱ्या देते आणि त्या पाणीपुरी संपवण्याचं चॅलेंज हे दोघांनी घेतलेलं असतं. इकडे स्वाती ही सागरची बाजूने असते, इंद्रासुद्धा. तर आदित्य आणि सईला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण ती पाणीपुरी खूप तिखट असते आणि आता ती दोघांनाही संपवायची असते. तर आशूला मात्र हे खूप सहज शक्य असतं, कारण ती तिखट पाणीपुरी खाण्याची आशूला सवय असते. मात्र इकडे सागरला खूप कठीण असताना सुद्धा सागर ती खाण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र आशू त्याच्या अगोदरच पाणीपुरी संपवतो आणि इकडे आता तो हात वरती करून असं दाखवतो की मी विनर आहे. मग आता सागरला इथे खूप राग आलेला असतो. सागर रागानेच आशूकडे पाहतो आणि मग तो हरलाय म्हणून इथून रागानेच निघून जातो रूममध्ये. तर आता पण त्याला असं राग आलाय पाहून मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. तेव्हा स्वाती म्हणत असते की एवढी सवय थोडी ना आहे तिखट खायची, दादूने खरंच वहिनी तुमच्यासाठी केलं. तेव्हा आता मुक्ताला चुकी कळालेली असते की इथे आशूची चुकी आहे, म्हणून आता सागर हा रूममध्ये निघून जातो. तर इकडे मुक्ता म्हणत असते की तुमच्या बाबांना खूप तिखट लागले. आदित्य आणि सईला ती म्हणते की तुम्ही जाऊन त्यांची समजूत काढा. तर इकडे आता मुक्ताला खरोखर आशूचा खूप राग आलेला असतो. ती म्हणते की हे सगळं तुझ्यामुळे झालं, आशू काय गरज होती स्पर्धा करण्याची. तेव्हा आशू म्हणतो की मी नाही केली स्पर्धा, तुझ्या नवऱ्याने केली, त्यालाच हौस आली होती ना तिखट पाणीपुरी खायची. आता मात्र मुक्ताला आशूचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा आता दुसरीकडे सागर हा रूममध्ये त्याच्या पोटात खूप जळजळ होत असते आणि तो कसं तरीच करत असतो, इकडून तिकडे चकरा मार, पोटाला हात लाव, असं काहीतरी वेगळंच वागत असतो. तेव्हा आता त्याला हे सहनच झालेलं नसते, एवढी तिखट पाणीपुरी खाऊन काय करावं हेच त्याला कळत नसतं. आणि मग तिथे आता आदित्य आणि सागर येतात आणि म्हणतात की बाबा तुम्हाला बरं आहे ना, खरंच खूप त्रास होतोय का, काय करायचं बाबा, तुम्हाला बरं नसेल वाटत तर चला डॉक्टरकडे जाऊया. आता लगेच सागर इथे नाटक करत म्हणतो की नाही मला काहीच नाही झालं आहे, थोडं तिखट लागलं होतं पण आता ते झालं आहे ना क्लिअर. तेव्हा आता आदित्य आणि सईला कळतं की बाबा खोटं बोलत आहेत, म्हणून ते मुक्ताला सागरकडे पाठवतात.
आणि मुक्ता म्हणते की काय झालं सागर, खूप दुखतंय का, काय करत होती स्पर्धा खेळायची? तेव्हा सागर म्हणतो नाही मी ठीक आहे, मला काहीच झालेलं नाही आहे. तेव्हा मुक्ता म्हणते तुमचे डोळे सांगते तुम्हाला किती त्रास होतोय ते. मग सागर म्हणतो की हो, तुमच्यामुळे मी हे चॅलेंज स्वीकारलं. आता मुक्ता लगेच गोळी काढून सागरला देते आणि म्हणते की घ्या बरं अगोदर ही गोळी. आता मुक्ता इथे सागरची खूप काळजी करत असते आणि हे पाहून सागर हा खूप खुश होतो आणि त्याला खूप मनातून आनंद वाटत असतो की काही झालं तरी मुक्ता ही माझीच काळजी घेते. तेव्हा आता ते गोळ्यांचं टॅबलेट ती उचलून बाहेर जात असते तर सागर तिच्यावर बारीक लक्ष ठेवून म्हणतो की आता मला हे पाहायचं आहे की मुक्ता हे गोळ्या कोणाला घेऊन जाते. तेव्हा मुक्ता ते गोळीचं पॅकेट घेऊन आशूकडेच आलेली असते आणि मग आशूलासुद्धा मुक्ता गोळी देते, कारण आशूलासुद्धा प्रमाणाच्या बाहेर तिखट लागलेलं असतं. तेव्हा आशूला गोळी देताना पाहून सागर इकडे पाहत असतो की म्हणजे मुक्ताने आशूची सुद्धा काळजी केलीच ना, आशूला सुद्धा गोळी दिली. आता त्याला इथे सुद्धा खूप जलस फील होत असतं की मुक्ताचं चाललंय काय, त्याचा खूप संताप झालेला असतो. तर प्रेक्षकांनो, हा भाग इथे संपलाय. पुढील भागामध्ये मुक्ताला आता आरतीकडून असं कळालंय की ते बाळ लकीचं आहे, म्हणून आता मुक्ताने बॉम्ब फोडलाय. मुक्ता म्हणते की तुमच्या भावामुळे आरती प्रेग्नेंट आहे आणि ह्या बाळाचा बाप लकी आहे. तेव्हा लकी म्हणतो काही काय बोलताय वहिनी, माझ्यावर विश्वास नाही आहे का तुमचा? मी असं फसवणूक केलेली सहन करणार नाही. तेव्हा आता लकी त्याची बाजू सावरत घरच्यांना दाखवून देतो की मुक्ता चुकीची आहे, मुक्ता मला फसवते. इथे सागरसुद्धा लकीवर विश्वास ठेवून मुक्ताला म्हणतो की तुम्ही वाटेल ते बोलताय माझ्या भावाबद्दल, मी सहन करणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणते खोटं असेल ना तर मी तुम्हाला पुराव्यासकट हे सिद्ध करून दाखवेल की हे बाळ लकीचंच आहे. तेव्हा सावनीही म्हणत असते की पाहिलं ना, घरातल्या लोकांवर विश्वास नाही आहे हा मुक्ताचा आणि त्या बाहेरच्या पोरीसाठी किती जीव काढते ही बाई. तेव्हा आता सावनीने सुद्धा मुक्ताची चुकी दाखवून दिलेली आहे. मात्र तिथे आशू असल्यामुळे आशूने मुक्ताचा झालेला अपमान त्याला काही सहन होत नव्हता. पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.